जय जिजाऊ, जय शिवराय. तर कुणबी म्हणजे शेतकरी आणि शेतकरी म्हणजेच कुणबी हे सिद्ध करण्यासाठी मनोजदादांनी सतरा सतरा दिवस उपोषण केलं आहे. ह्याचे आपल्याला पण म्हणजे माहिती तर आहेच. तर मला हे सांगायचं की आता एकदा संधी आलेली, आता परत डबल संधी येणार नाही. आता फक्त तीस जूनपर्यंत आपल्याला ती संधी आहे आणि संधी फक्त एकदाच येते, एकदा दार थोट ठोठावून गेली की परत ती डबल संधी येत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपल्या आपल्या नोंदी शोधायचं काम सुरू ठेवावं. आणि हे चार महिने तुम्ही काहीच बघू नका की आपल्या गावातले कुणाचे नोंदी निघतात किंवा आपण दुसऱ्या आणखीन जिल्ह्यातल्या अगर दुसऱ्या तालुक्यातल्या कुणाला आपण सहकार्य करू शकतो, कुणाची आपण मदत करू शकतो, ह्याचा विचार करा आणि मदतीचा हात द्या. कारण की आपल्या इथं कसं झालं आहे की समजा घरातला जर शत्रू असला तर बाहेरच्या शत्रूला न लढताही लढाई जिंकता येते, असं आपले सध्याची परिस्थिती झाली आहे. कारण की ह्या मराठी समाजातले एवढे राजकारणी लोक, मन मंत्री असतील किंवा आमदार असतील किंवा खासदार असतील, हे सपोर्ट आपल्या शत्रूला देतात असं म्हणायलाच काही हरकत नाही. त्याच्यामुळं तर हे आपल्याला म्हणजे आपल्याला चौकून शत्रूनं घेरलं आहे आणि त्यातून आपल्याला वाट काढायची आहे. त्याच्यामुळे की प्रत्येकानं ह्या चार महिन्याचा इतका उपयोग करून घ्या की आपले पण शोधा आणि दुसऱ्यांच्या पण शोधा की ह्या सरकारनं हा असं वाटलं पाहिजे की आपण चार महिने ह्यांना मुदत दिली पण ह्यांनी म्हणजे अख्खा महाराष्ट्र कुणबीमध्ये गेला आहे असं त्यांच्या लक्षात यावं. ह्या हिशोबानं तुम्ही सुरुवात करा, काम करा. माझी कळकळीची विनंती आहे की आपला समाज जर पुढे न्यायचा असेल तर आपल्याला हे सगळे जे आपले किरकिरी असतील किंवा काय भांडणं टणणं असतील ती मागं सारकून किंवा बाजूला ठेवून आपण एकीनं राहिलो पाहिजे आणि नोंदी सापडण्याचा पण सहकार्य किंवा हुडकण्याचा किंवा दुसऱ्याला मदत करण्याचा हेतू लक्षात ठेवून आपण प्रत्येकाला मदत केली पाहिजे आणि प्रत्येकाच्या मदतीसाठी आपण धावून गेलं पाहिजे. मला एवढं सांगायचं आहे की आता जर ही संधी गेली तर पुन्हा कधीच येणार नाही आणि असं मनोजदादासारखं नेतृत्व पण आपल्याला कधीच भेटणार नाही. त्याच्यामुळं फक्त दादांसाठी एवढा सपोर्ट द्या. आणि जरी बी कुणाला कुठं काय अडचण आली किंवा कोणता एखादा व्यक्ती काय समजा ऑफिसमध्ये पण तिथं पण कुणबी नोंदी काढताना असं व्हायला लागलं आहे की जरी समजा आपल्या पन्नास नोंदी निघाल्या तर त्यातल्या फक्त दहा नोंदी किंवा बारा नोंदी आहेत असं सांगितलं चाललं आहे आणि तिथं आपली दिशाभूल गेली केली चा चाललेली आहे. त्याच्यामुळं की आपल्या विश्वासातला माणूस तिथं पाहिजे की नोंदी कुणाच्या आहेत त्या काय नाही त्या. असंच आपल्या धाराशिव भागाकडं पण झालं आहे की पन्नास नोंदी निघाल्या असताना बारा नोंदी निघाल्या म्हणून सांगितल्या आणि आपल्या एकच विश्वासातला एक व्यक्ती होता, त्यांनी डबल चेक करून बघितलं तर एकावन्न नोंदी तिथं निघाल्या. मग हे असं दुजे भाव करायला लागले आता ती करणारे सुद्धा. त्याच्यामुळे की आपण हे चार महिने इतकं बारकाईनं आपल्याला लक्ष द्यायचं आहे की भरपूर होता होईल एवढं शक्यतो आपल्या हातातले कामं बाजूला ठेवा. आणि माझी हात जोडून विनंती आहे की प्रत्येकाने सहकार्य करा की आपल्याला समाज आपला पुढे न्यायचा आहे आणि आपल्या एकतर शेतीमालाला पण भाव नाही, आपल्याला शिक्षणाला पण भरपूर पैसे लागायला लागले तर त्याच्यामुळं की आपण सगळ्यांनी सहकार्य करावं ही माझी विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा.